Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात अल्पवयीन मुलीची गळफास घेऊन आत्महत्या, कुटुंब पोलीस ठाण्यात, पोलिसांकडून तपास सुरू. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा इथं काल एका अल्पवयीन युवतीनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. कडेगाव तालुक्यातील कोतवडे येथील असलेल्या या अल्पवयीन मुलीनं आपल्या पाहुण्यांकडे आली असता खळबळ उडाली आहे. याबाबत आत्महत्याग्रस्त कुटुंब आक्रमक झालंय. त्यांनी या प्रकाराची चौकशी करावी अशी मागणी विटा पोलिसांकडे केली. त्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्र गतीने फिरवून ही आत्महत्या आहे की हत्या याबाबत तपास सुरू केला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की कडेगाव तालुक्यातील कोतवडे येथील एक अल्पवयीन मुलगी आपल्या मावशीकडे विटा इथं राहायला गे- आली होती. काल सकाळी ती अचानकच घरातून निघून गेली. बराच वेळ शोधाशोध केली असता ती कुठे आढळून आली नाही. याबाबत तिच्या मावशीनं ही बातमी संबंधित मुलीच्या आईवडिलांना कळवली. तात्काळ आईवडील विटा इथं आपल्या नातेवाईकांच्याकडे रवाना झाले. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी परिसरात पसरली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. संबंधित मृत मुलीचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी विटा येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. मात्र अचानकच आपल्या मुलीनं आत्महत्या केल्यानं संबंधित कुटुंब आक्रमक झालं होतं. त्यांनी विटा पोलीस ठाण्यात याबाबत आक्रमक भूमिका घेतली होती. या प्रकरणाचा सखोल तपास करावा अशी मागणी तिच्या आईवडील व नातेवाईकांनी केली. विटा पोलिसात याबाबत रात्री उशिरापर्यंत माहिती घेण्याचं काम सुरू होतं. अखेर सायंकाळी संबंधित तरुणीचा मृतदेह शवविच्छेदनानंतर कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. संबंधित कुटुंबियांनी हा मृतदेह आपल्या गावाकडे नेत तिच्यावर अंत्यसंस्कार केले. मात्र या अल्पवयीन मुलीनं आत्महत्या का केली याबाबतचा तपास विटा पोलीस करतात. या प्रकारानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.